नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये पुढे आपल्याला एक जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आबांना रोहिणीच्या येणाऱ्या वंशाच्या दिव्यासाठी काळजी वाटत असते. ते रोहिणीला सांगत असतात की सुनबाईला घेऊन दवाखान्यात जा, तिची काळजी घे, आपला वंशाचा दिवा आहे, त्याची काळजी घ्यायला हवी, असं रोहिणीला ते सांगू लागतात. रोहिणी म्हणते ठीक आहे आबा, तुम्ही म्हणताय मी जाते. मग नैना बोलू लागते की आबा मी जाईल, तुम्ही कुणालाही माझ्यासोबत पाठवू नका आणि माझी जास्त काळजीही करू नका प्लीज. तेव्हा आबा म्हणतात नाही, आपल्या फॅमिली डॉक्टरकडेच तू जा, म्हणजे आम्हालाही काळजी राहणार नाही आणि ते तुझी चांगली काळजी घेतील. पण नैना म्हणते नाही, मी ज्यांच्याकडे सुरुवातीपासून ट्रीटमेंट घेते ते चांगले डॉक्टर आहे, मी त्यांच्याकडे जाईल. आबा बोलतात ठीक आहे, तुला ते हवे असेल तर तू तिकडे जा आणि राहुलला तरी सोबत घेऊन जा. पण ती म्हणते नाही आबा, मी एकटीच जाईन, काही काळजी करू नका. राहुलला डाऊट येत असतो, आपल्या डॉक्टरकडे जायचं नाही, हिच्यासोबत पण जायचं नाही, नक्कीच इथं काहीतरी गुपित असेल. नैना म्हणत असते माझी काळजी करू नका, मी व्यवस्थित जाईल आणि येईल, तुम्हाला आल्यावर सगळी बातमी देईल. आता राहुल म्हणतो हिच्यावर नजर ठेवायला हवी, आपल्याला नक्कीच मोठी गोष्ट हाती लागू शकते. सगळ्यांसमोर ती आबांना सांगत असते की मला माझ्यासोबत कोणी येऊ नका आणि मी माझ्या आवडीच्या, मी नेहमी ज्या डॉक्टरकडे जाते त्यांच्याकडेच जाईन, मला दुसऱ्या डॉक्टरची भीती वाटते, जेंट्स डॉक्टर मला आवडत नाही, मी ज्यांच्याकडे जाते त्या लेडीज डॉक्टर आहे, असंही ती कारण सांगू लागते. आता कलाला ही गोष्ट खटकते, इतके नामवंत डॉक्टरकडे ती जायला नाही म्हणते, हिचे कोणते डॉक्टर आहे जे मला माहीत नाही. ती तिच्या बहिणीला विचारते, ती लगेच तिच्याकडे डोळे वासून बघते आणि म्हणते चुप्प बस, खुणवते. मग नैनाला काळजी वाटू लागते, आता सोनोग्राफी रिपोर्ट आणायचे, यांना दाखवावं तर लागेल, आता त्याच्यासाठी त्या सौरभची मदत घ्यावी लागेल. तिची इच्छा नसताना त्या सौरभला फोन तिला करावा लागेल. तिला खूप वाईट वाटत असतं, पण ती त्या सौरभला फोन करणार असते, मनावर दगड ठेवून. आवडत नसला तरी मदत तर घ्यावीच लागेल ना, आपणला रिपोर्टही दाखवावा लागेल. मग ठरल्याप्रमाणे ती सौरभला इकडे फोन लावते. सौरभनी तिचा फोन पाहिला पाहिला आनंदाने लगेच उचलला. बोला मॅडम, गरीब माणसांची कशी आठवण आली इतक्या दिवसांनी. मग ती म्हणते अरे असं काय बोलतोय मला. तेव्हा तो म्हणतो तू तर मला वचन दिलं होतंस की तुझा बदला पूर्ण झाला की माझ्याकडे पुन्हा वापस येशील, पण इतक्या दिवसात मी तुला इतक्या वेळा फोन लावला, तू तो फोन उचलतही नाही आणि मला उत्तरही देत नाही, मग मी काय समजावं. तेव्हा ती त्याला समजवते अरे मला आता तुझी खरंच गरज आहे म्हणून मी तुला फोन केला आहे, माझी मदत कर. तेव्हा तो तिला तिकडनं नकार देतो. तिला खूप राग येत असतो, पण ती म्हणते हे बघ, आपल्या फ्युचरसाठीच मी अजून इथे थांबले आहे, आपल्याला यांच्याकडनं पैसे काढायचे आहे, पण त्याच्यासाठी मला तुझी मदत लागेल, जास्त पैसे असले तर आपल्या संसाराला त्याची मदत होईल, असंही त्याच्याशी ती प्रेमाप्रेमाने बोलत असते. आणि सौरभलाही इकडे मोठी मोठी स्वप्न दाखवत असते. सौरभला पैशाची आशा आहे आणि नैना ते त्याच्याकडनं आणणार म्हटल्यानंतर तोही म्हणतो ठीक आहे, काय मदत करायची ते सांग. तेव्हा ती सांगू लागते ह्या घरामध्ये सगळेजण वंशाचा दिवा येणार, आता त्याची सोनोग्राफी हे ते करावे सांगताय आणि त्याचे रिपोर्ट कसे आणू, मला तूच मदत कर.
तेव्हा तो म्हणतो ठीक आहे, मी तुला मदत करेल रिपोर्ट आण बनवून द्यायला, त्याच्या बदल्यात तू मला काय देशील? तुला मला भेटायला यावं लागेल, मी सांगेल तिथे. तेव्हा नैनाची चिडचिड होत असते, पण आता तिला त्याच्याकडनं काम करून घ्यायचं आहे. मनात नसतानाही त्याला होकार द्यायचा, पण ती आडेवेडे घेत असते, आत्ता नको नंतर असं काहीतरी बोलू लागतो. तेव्हा तो म्हणतो जर तू आली नाही मला भेटायला तर मीही तुझी मदत करणार नाही, तुझं तू पुढचं काय करायचं पाहून घे. आता नैनाला त्याला समजावं तर लागेल, ठीक आहे येते मी तुला भेटायला, कधी काय सगळं काही विचारून घेते. आणि ती तिथून निघून जाते. पडद्याच्या पाठीमागे उभा राहून राहुल तिच्या गप्पा ऐकतो, कारण त्याला तिच्यावर थोडासा डाऊट होताच, हिचं काहीतरी चालू आहे. मग तिच्यावर लक्ष ठेवून ठेवता ठेवता त्याला एक मोठी बातमी हाताला लागली. तिचा एक मित्रही आहे सौरभ, ज्याला ती लग्नाचे स्वप्न दाखवत आहे. याचा अर्थ आपल्याला हिच्यापासून सुटकारा मिळू शकतो जर आपले आपण हिचं लफडं सापडून काढलं. आणि तो लगेच घाईघाईने त्याच्या आईला ही बातमी सांगायला जातो. मम्मा, एक मोठी बातमी माझ्या हातात लागली आहे की नैनाचं एका सौरभ नावाच्या मुलाशी लफडा आहे आणि तो तिला भेटायलाही बोलवत आहे. जर तिचं प्रेम प्रकरण आपल्याला समजलं तर आपण तिच्यापासून इझिली सुटकारा मिळवू शकतो. हे ऐकल्यानंतर तर रोहिणीला इतका आनंद झाला आहे. ती म्हणते तू तिच्यावर बारीक लक्ष ठेव, लवकरात लवकर ही मुलगी बाई इथून घालव, मला ती अजिबात आवडत नाही. एकदाची ती मुलगी गेली की तूही मोकळा आणि मीही मोकळी. पटकन लवकर तू ही सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लाव, तिच्यावर बारीक लक्ष राहू दे, दोन तीन दिवस तिच्याकडेच लक्ष ठेव. दुसऱ्या दिवशी ती छान तयार होऊन नटून थटून आरशासमोर उभी असते आणि तिला इम्प्रेस करायला राहुल तिच्याजवळ जातो, म्हणतो आज तू खरंच खूप सुंदर दिसत आहे, जेव्हा मी तुला पहिल्यांदा पाहिलं होतं ना, तुझ्या प्रेमात पडलो होतो, तशीच आज सुंदर दिसत आहे. तेव्हा ती त्याला म्हणते मी आज तुझ्यासाठीच एवढी सुंदर तयार झालेली आहे. तेव्हा तो म्हणतो तू कुठे चालली आहेस का? ती बोलते नाही, फक्त तुझ्यासाठी छान तयार झाले आहे मी, असं म्हणत त्याला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करते. मग तीच त्याला सांगू लागते अरे मी माझ्या मैत्रिणीकडे किट्टी पार्टीला चालली आहे, तिने खूप दिवसाचं बोलवलं होतं. राहुल म्हणतो आज नको जाऊ. ती म्हणते अरे पण आज ठरले आहे, जावंच लागेल. आणि मग तो म्हणतो बरं बाई तुला जायचं तर जा. आणि तिला म्हणतो तू खरंच खूप स्वीट क्यूट मस्त दिसते. मग दोघंजणं एकमेकांचा निरोप घेतात. आता कलाला इकडे टेन्शन आलं, सकाळपासून दीदी दिसत नाही, काल नैना कुठे गेली म्हणून ती तिला फोन लावते. काळजीही वाटत असते, प्रेग्नंट आहे, पावसाळ्याचे दिवस, पाय सरकला, काय झालं. मग नैनाच्या काळजीपोटी ती तिला फोन लावते. मग ती सांगते माझ्या मैत्रिणीला भेटायला मी इथे इथे आले आहे. कला म्हणते माझ्या माझं एक काम आहे तुझ्याकडे. मग म्हणते तू मला इकडे भेटायला ये. मग कला तिथे जाते. मग कला विचारू लागते खरं सांग दीदी, कोणत्या डॉक्टरकडे तू चेकअपला जाणार होतीस? इतक्या मोठ्या नामवंत प्रख्यात डॉक्टर आपले फॅमिलीचे, तरी तू नाही म्हणते, त्याचं कारण सांग. नैना तिच्यावर चिडते, तुला काय करायचं माझ्या गोष्टींमध्ये टांग टाकून, तू तुझं संसार बघ, माझ्या गोष्टींमध्ये तू लक्ष घालू नको, माझं माझं मी निपटेल, काय करायचं काय नाही मी बघेल.
नैना इतकी उद्धटपणे तिच्याशी बोलत असते आणि कला तिला समजवत असते की तुझं काही भिनसलं आहे का, तू डॉक्टरकडे जाताना एकटीच जायचं म्हणते, तुला काळजी घेतोय आम्ही तुझीवाली सगळेजण, पण तुला ते आवडत नाही. तेव्हा नैना पुन्हा तिच्यावर चिडते, मला ना माझ्या मैत्रिणींसोबत आज किटी पार्टी करायची आहे, प्लीज तू इथून निघून जा असं म्हणू लागते तिला. मग कला ठीक आहे म्हणते. इकडे घरी सगळेजण काळजीत असतात, ह्या दोघीही बहिणी दुपारच्या वेळेत कुठे गायब झाल्या कुणास ठाऊक. आबा विचारत असतात राहुलला, कुठे गेली तुझी बायको, तिला तर दिवस आहे, तिच्यावर लक्ष ठेव, तिची काळजी घे, तुला सांगितली. तेव्हा तो सांगू लागतो, आबा ती मला न सांगताच गेली, मला नाही माहीत कुठे गेलेली. आबा म्हणतात ठीक आहे, तिला शोधून आण. मग इकडे सरोजची चिडचिड होत असते, कला मॅडम न सांगताच कुठे गेल्या, ह्या खरेंच्या मुली एकदम खोटारड्या, आपल्याला काहीच खरं सांगती नाही असं सरोजचा संताप होत असतो. तेव्हा रोहिणी म्हणते तुला मस्त संध्याकाळपर्यंत एखादा शो दाखवते मी, असं मनातली मनात बोलत असते. तिथे कला येते आणि कला सांगते की मी माझ्या मैत्रिणीला भेटायला गेले होते, महत्त्वाचं काम होतं. संध्याकाळी जेव्हा राहुल नैनाला घरात फरफटत फरफटत घेऊन येतो तेव्हा सगळ्या घरच्यांना हाका मारतो की लवकर इकडे या. आबा त्या त्याला विचारतात काय झालं आहे, तू एवढा का संतापला आहे? तेव्हा तो म्हणतो दुपारपासून ही मुलगी कुठे गेली म्हणून सगळेजण मला ओरडत होते, ह्या मुलीला मी एका रेस्टॉरंटमधून घेऊन आलो आहे, कुणास ठाऊक कुणाला भेटायला गेली होती, काय शेण खायला गेली होती. तेव्हा नैना म्हणते असं काय बोलतोयस, मी कलाला सांगून गेले होते, मला कला भेटलीही होती, कलाला विचार, आम्ही दोघीजणी रेस्टॉरंटमध्ये बसलो, थोड्याशा गप्पा मारल्या, कॉफी घेतली, त्याच्यानंतर तिथे माझ्या मैत्रिणी आल्या आणि त्यांच्यासोबत मी किटी पार्टी करणार म्हणून कलाला सांगितलंही होतं. आणि कलाही म्हणते हो तिने मला सांगितलं होतं, मी तिच्या त्या रेस्टॉरंटमध्ये तिला भेटले होते, नंतर मी निघून आले, तिची त्यांच्यासोबत मग पार्टी चालू होती, हे वेगळं काही नाही, ती कोणासोबतच गेलेली नाही असं कलाने सांगितल्यानंतर आबाई म्हणतात मुलीवर चिडू नको, ती काही काही वेडवाकडं करायला गेली नव्हती. आणि मग नैनाला ते रूममध्ये पाठवतात. नैना म्हणते आज कलामुळं मी वाचले बाबा, कलाला जर मी तिथे बोलवलं नसतं तर माझं आज भिंगच फुटलं असतं, पण मला आता पुढे सावध राहायला हवं. पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.